नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेत कोणता कोणता भाजीपाला निघतोय ते आपण पाहूया. सर्वात प्रथम आपण कारली काढूया. या वेलाचं कारलं पहा, केवढं मोठं कारलं, पण सतत पडणाऱ्या पावसामुळे ही अशी कारली पिवळी पडलेली आहेत, खराब झालेली आहेत आणि हे एकच कारलं चांगलं मिळालेलं आहे. छोटी छोटी भरपूर कारली या वेलाला आली आहेत, पण सतत पडणाऱ्या पावसामुळे बरीचशी कारली खराब झालेली आहेत. आता आपण भेंड्या काढूया. या भेंड्या दिसायला आकाराने जरी मोठ्या असल्या आणि निबर वाटत असल्या तरी त्या अजिबात निबर नाहीत. अतिशय कोवळ्या भेंड्या आहेत. यातील फक्त दोनच भेंड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि एक भेंडी बियासाठी राखून ठेवलेली आहे. बियासाठी राखून ठेवताना सकस फळ ठेवायचं, म्हणजे त्यातील बी उत्तम प्रतीचे निघते. माझ्याकडे 15 ते 20 भेंडीची झाडं आहेत, पण सर्वच रोपांना भेंड्या आलेल्या नाहीत. पावसामुळे बऱ्याचशा भेंड्या सडून गेल्या. आता आपण घेवड्याच्या शेंगा काढूया. हा गावरान घेवडा आहे. आत्ता शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. अजून थोड्या दिवसानंतर या वेलाला भरपूर बहर येईल आणि भरपूर शेंगा मिळतील. हा पण घेवड्याचा जरा वेगळा प्रकार आहे आणि याला सुद्धा आता शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. चेरी टोमॅटोला टोमॅटो लागायला सुरुवात झालेली आहे, पण त्यातील बरेचसे टोमॅटो उंदीर मामा, खारुताई, मुंगूस हे फस्त करून टाकतात आणि खूप कमी टोमॅटो मला मिळतात. शेवटी त्यांचा पण अधिकार आहे. आपण जे सर्व लावतो ते आपल्यासाठी नाही, यांचा सुद्धा त्यामध्ये वाटा असतोच. आता हे लावलेले सर्व कांदे मी पूर्णपणे उपटून काढत आहे, कारण आता या जागेवर मला मिरच्यांची रोपे लावायची आहेत. मिरच्याची रोपे तयार झालेली आहेत आणि हे पातीचे कांदे भेळीसाठी किंवा भाजीसाठी वापरता येतील. आता आपण वड्या करण्यासाठी आळूची पानं काढूया. हा वडीचा आळू आहे आणि याची पानं काढताना अतिशय दक्षता बाळगणे महत्त्वाचे आहे. असं जे सुटलेलं पान आहे तेच काढायचं, त्याच्या आतमध्ये पोटात जे पान आलेलं आहे ते अजिबात काढायचं नाही. माझ्या बागेमध्ये एवढा सेंद्रिय भाजीपाला मला मिळालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपल्या बागेतील भाजीपाला काढणे याचा आनंद शब्दातीत आहे. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.